स्वच्छ भारत अभियानांतर्गत केंद्र शासनाकडून हिंगणघाट नगर परिषदेस प्राप्त 2 जेट्टी यंत्राचे आज गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या हस्ते लोकार्पण झाले. हिंगणघाट येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित या सोहळ्यास आमदार समीर कुणावार, नगर परिषद हिंगणघाट मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे, सतीश अंभोरे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रशांत धमाने, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विजय आगलावे आदी उपस्थित होते.
तक्रार केली, मागचे कलेक्टर साहेब होते कार्डले साहेबाला, त्यांनी नागपूरच्या VNIT कॉलेजला त्यांनी पत्र दिलं. तिथली चमू आली आणि त्या चमूने येऊन तपासणी केली आणि त्यांनी सांगितलं की तात्काळ याला दुरुस्तीकरण करणे गरजेचं आहे. त्यानुसार मग याला निधीची विषय होता, नगरपालिका तितका निधी करू शकत नव्हता आणि अनेकांचं जी इथे उत्सव समिती आहे आणि बाकीचे काही नेते मंडळी आहे त्यांच्यासोबत चर्चा करताना असं सर्वांचं म्हणणं पडलं की आता आपण याला पुतळा काढतो आहे तर याला आपण चांगलं छानपैकी मोठं करून लोकांना चढता यावं, सौंदर्यीकरण सुंदर व्हावं आणि हा पुतळा शहरातला अतिशय आणि महामानवाचा पुतळा आहे, हा सुंदर असला पाहिजे, जागा आहे. आणि म्हणून मग तो दोन्ही विषय एकत्र करून त्या ठिकाणी आपण हा प्रस्ताव शासनाकडे दिला. तत्कालीन पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी त्याला लगेच 1 कोटीची मंजुरी दिली आणि आता त्यानंतर निवडणुका झाल्या, त्यामुळे ती तेव्हा DPC नवीन DPC तयार झाली आणि आता सन्माननीय आपले पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर साहेब यांनी त्याला कंटिन्यू केलं आणि आज प्रत्यक्षामध्ये हा निधी प्राप्त होऊन त्याचं टेंडर झालं आणि टेंडर होऊन आज भोयर साहेब आज आपल्याकडे हे पाहण्यासाठी आज हिंगणघाटला आलेले आहे. त्यांनी हिंगणघाटचा पहिला दौरा आज दिला आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं की पहिले आपण पुतळ्याचं सौंदर्यीकरण समजून घेऊ, पाहू आणि म्हणून आजचा आज दौरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपला हा पुतळा अतिशय चांगला व्हावा, हा परिसर सुंदर व्हावा आणि आपण बाहेर रस्ता सुद्धा आपण हॅममध्ये मंजूर केलेला आहे. आता हा हॅमचा रस्ता तिकडनं येतो आहे, इथपर्यंत त्या चौकापर्यंत आलेला आहे, रुबा चौकापर्यंत येतो आहे आणि हा चौक हा अतिशय सुंदर सुशोभित आणि हा म्हणजे इथे आल्याच्या नंतर लोकांनी 5 मिनिटं थांबलंच पाहिजे आणि हा पुतळा परिसर पाहिलाच पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणचं चौकातलं सौंदर्यीकरण हे आपल्याला करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ लोक इथं आले पाहिजेत, परिसरामध्ये बसले पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना सुंदर वाटलं पाहिजे अशा पद्धतीने हे कार्य करत आहे. याच्यामध्ये नगरपालिका हिंगणघाट CO Urkude साहेब, अली साहेब, आपले पटेल साहेब, आपले इथे मुख्य अभियंता, आपले आर्किटेक्ट म्हणून मिटकर मॅडम आहेत आणि आता कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचे सर्व लोक आहे. पुतळा उत्सव समिती आपण आहे स्थापन केलेली, त्याच्यामध्ये आहे हिंगणघाटला ही 14 एप्रिलची उत्सव समिती आहेच आणि याच्यातलेच लोक त्यामध्ये पण आहेत आणि हे सुंदर काम झालं पाहिजे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपल्या समोर होत आहे.
घाटमधल्या ऐतिहासिक अशा बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ सर्वजण एकत्रित झाले. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या हिंगणघाट विधानसभेचे कार्यसम्राट आमदार, आमचे विधानमंडळातले सहकारी सन्मान्य समीर कुणावार, वर्धेवरून विशेष करून आज जे पाहणी करण्याकरता माझ्यासोबत आलेले RPIचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू सन्मान्य विजयराव आगलावे आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, आपल्या सर्वांना जय भीम. हिंगणघाट समुद्रपूर विधानसभा क्षेत्राच्या विकासाकरिता सदैव समीर कुणावार मागच्या 10 ते 11 वर्षापासून सतत झटत राहिलेले आहे. हे करत असताना विकास हा सर्व घटकांचा झाला पाहिजे हा विचार लक्षात घेऊन जे मागच्या एवढ्या वर्षात कोणी करू शकलं नाही, कारण आपण जर का बघितलं तर पुतळ्याची स्थापना ही 1978 95 आणि सार्वजनिक बांधकाम विभाग 78 सांगतो, कन्फर्म
हो, तो आधी धावतो.
इतका जुना असताना त्याच्यानंतर त्याची व्यवस्थित देखभाल किंवा त्याच्यामध्ये काही कमजोरी निर्माण झाली. ही बाब पुतळा समितीचे सर्व सदस्य आणि इतर नागरिकांनी जेव्हा समीर भाऊच्या मागे त्यांना समीर भाऊंना सांगितले, त्यांनी तातडीने त्याची दखल घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव दिला. त्या संदर्भात काही ज्या मान्यता प्राप्त करायच्या त्या परवानग्या प्राप्त करायच्या होत्या त्या त्या अथॉरिटीकडून परवानग्या प्राप्त झालेल्या आणि जिल्हा नियोजन समितीमधून त्याला 1 कोटी रुपयाची तरतूद समीर कुणावार यांच्या पाठपुरावा आपण त्या ठिकाणी पूर्ण केली. आज आनंदाची गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली, ज्यांच्या संविधानावर आपला संपूर्ण भारत देश चालतो, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण, त्याच्यासोबत ह्या परिसराचं सौंदर्यीकरण करण्याचं काम या ठिकाणी हातात घेण्यात आलेलं आहे. मी आल्यानंतर काही लोकांनी मागणी केली की भाऊ याच्यानंतर जर का अजून निधीची कमतरता पडली निश्चितपणे आपण तो देखील निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ आणि या माध्यमातून एक चांगला संदेश संपूर्ण आंबेडकरी जनता आणि सर्वांपर्यंत गेला पाहिजे.
वा वा वा, धन्यवाद.
जो मार्ग आपल्याला बाबासाहेबांनी दाखवला होता त्या मार्गात मार्गक्रमण आपण सर्वांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.